कचऱ्यातून कला ही संकल्पना आपल्या सर्वांना माहिती आहे. याच कचऱ्यातून कलेचा छंद वर्ध्यातील एका चिमुकल्याला जडलाय. निर्मल प्रधान असं या चिमुकल्याचं नाव आहे. निर्मल सध्या 11 वर्षांचा आहे. मात्र अवघ्या 2 वर्षांचा असतानापासूनच त्याला कचऱ्यातून कलेचा छंद जडला आणि घरातल्या किंवा आजूबाजूला पडलेल्या कचऱ्यातून तो त्याच्या संकल्पनेत असलेली वस्तू उचलून आणायचा. आताही तो कचऱ्यातून त्याच्या कामाची वस्तू उचलून आणतोच. अशाच प्रकारे सध्या Mahashivratri निमित्त त्याने त्याच्या घरी कचऱ्यातून केदारेश्वर मंदिराचा एक आकर्षक देखावा तयार केलाय. त्याने जमा केलेल्या कचऱ्यातून 5 ते 7 तासांमध्ये निर्मलने आकर्षक अशी केदारनाथची प्रतिकृती साकार केली आहे.
मी Mahashivratri साठी केदारनाथ टेम्पल बनवलं आहे. नेहमी कोणत्याही प्रकारचे वस्तू बनवत राहतो. Mahashivratri येतील म्हणून मी केदारनाथ टेम्पल बनवलं आहे. 2-4 दिवस लागले वस्तू जमा करायला. मग दुकानातून फेविकॉल, कलर, जे बी वस्तू लागितली ते घेतली. मला केदारनाथ टेम्पल बनवण्यासाठी 5 ते 7 तास लागले. मला हे बनवण्यासाठी खड्डे, कैची, Fevicol, colour, ice cream stick, Nandi, त्रिशूल, paper cello tape, double cello tape असे वस्तू लागितले. लाईट, बॅटरी, वायर, पोते, कलर हे वस्तू लागितले. म्हणजे तुम्हाला जे लाईट दिसत आहे ते सिरीजाचे लाईट आहे. माझ्याकडे सिरीजाचे पुराणे लाईट होते, त्याला काढून मी लाईट लावले. या मॉडेलचे मी जिथे जिथे कॉम्पिटिशन राहील तिथे तिथे मी नेणार आहे. शाळेमध्ये नेणार आहे, बहीण भावाला शिकवणार आहे, अजून मित्र मैत्रिणीला दाखवणार आहे. कचऱ्यातून कला कशी बनवायची हे मी सगळ्यांना सांगणार आहे. लहानपणीपासून मला आवड आहे. मी कचऱ्यातून खूप सारे वस्तू बनवले आहे. त्याच्यातून मला आयडिया येऊन मी मॉडेल बनवलं आहे. मी आत्तापर्यंत सूर्यमाला, राम मंदिर, चंद्रयान, गाडी, एरोप्लेन, जहाज, ट्रेन वगैरे वगैरे लय वस्तू बनवले आहे. 13 म्हणजे महापूर आला होता. केदारनाथ पाशी खूप मोठा पहाड आला होता. त्याच्यामुळे मंदिर डुबू बी शकत होता एवढी शंका होती. तेव्हाच पहाडी टेकड्यांवरून भीमशिला असा गोटा मंदिराच्या मागं उभा झाला. पाणीचे दोन भाग होऊन मंदिर वाचलं. हा दगड मी न्यूजपेपर रोल करून सेलो टेपनं चिपकून कलर मारून दाखवला आहे.
निर्मलविषयी काय सांगतात त्याचे वडील प्रफुल्ल प्रधान, जाणून घेऊयात.
निर्मलला लहानपणापासूनच म्हणजे साधारणतः 1.5 ते 2 वर्षापासून जेव्हापासून त्याला समज आली तेव्हापासून तो माझ्या खिशातले पेन घ्यायचे, त्याच्या रिफिल काढायचा, त्या रिफिल कणिक घ्यायचा किंवा माचीसच्या काड्या आणि माचीसच्या खाली डब्या त्या सर्वात जास्त त्यानं नाश केला असेल. त्याच्या काढायच्या, त्याच्या छोट्या छोट्या गाड्या बनवायच्या, एकावर एक चिपकवायचा. अशातूनच तो गाड्या पहिल्यापासून तर तो गाड्याचा खूप वेडा होता, गाड्या खूप जास्त बनवायचा. मला असं वाटलं की हा कचऱ्यातच म्हणजे काहीतरी शोधत राहते, म्हणून त्याला मी कधीच मनाई केली नाही. त्याने जे जे वस्तू मागितली, फेविकॉल म्हणा किंवा स्टिकपट्टी म्हणा, चिकटपट्टी म्हणा, अशा सर्व प्रकारच्या फक्त वस्तू जे लागते चिपकवायला तेच मी घेऊन दिलं. याने जेव्हा म्हटलं का केदारनाथ बनवायचा आहे, तर त्याला जे काही वस्तू होत्या त्या तर त्याने जमा केल्या होत्या. त्याला मग जे काही फेविकॉल वगैरे जे काही लागते ते मी फक्त त्याला आणून दिलं होतं. 8:30-9 वाजेपर्यंत जे काही बनवायचं ते बनवलं, जेवण वगैरे केलं आणि थकून झोपून गेला. तर मला शंका झाली होती की उंदीर काही नाही काही करू शकते, म्हणून मी मग रात्री <laughs> 2-3 वाजेपर्यंत अक्षरशः लाईट चालू करून मी त्याच्याकडे लक्ष ठेवलं. पण त्याला जर का एखादी जोड्याचा खरडं जरी भेटलं तर त्याला असं वाटते का मला काय भेटलं, तो त्याच्यातूनच शोधत राहते का मला याच्यातून काहीतरी बनवता येते, आणि त्याचा तेव्हापासूनच त्याच्या दिमागात ते चालू होऊन जाते का मला काय बनवायचं आहे म्हणून. इतर पालकांना तर मी एवढंच म्हणेन का तुम्ही तुमच्या मुलाच्या अंगातलं जे काही गुण आहे ते तुम्ही ओळखा आणि तो जे करतो तो त्याला करू द्या. म्हणून विद्यार्थ्यांना कधीच थांबवू नका, जे बनवत आहे ते बनवू द्यायचं आणि प्रोत्साहन करायचं.
तर अशा प्रकारे लहान मुलांना जडलेला छंद हा त्याची ओळख बनावी यासाठीच निर्मलचे आईवडील देखील त्याला प्रोत्साहन देतात. त्यामुळे निर्मलने आतापर्यंत सूर्यमाला तसेच राम मंदिर आणि चंद्रयानचा देखावा देखील साकार केलाय. निर्मलच्या चित्रकलेचं तसेच रंगकामाचं आणि कचऱ्यातून कलेचं कौतुक त्याच्या शाळेतल्या शिक्षकांनाही आहे. निर्मलने अनेक आकर्षक वस्तू तयार केल्या आहेत. तर अतिशय साधारण घरात जन्मलेला निर्मल कचऱ्यातून कला या संकल्पनेच्या माध्यमातून आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करेल असा विश्वास त्याच्या हितचिंतकांकडनं व्यक्त केला जातोय. Amita Shinde, news 18 local, Wardha.